हे व्हिडिओ करते किंवा रील्स बनवते तर मी फक्त माझ्या नवऱ्यामुळे बनवते आहे. आणि इतकं वाईट पण वाटलेलं आहे ना की आपलेच लोक आपल्यालाच मागे खेचतात का? व्हिडिओमध्ये असं काय आहे की जे मला शोभत नाही? आपलेच जवळचे लोक असं जेव्हा बोलतात ना तेव्हा खरंच मनाला खूप वाईट वाटतं. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope नक्कीच मस्त आणि स्वस्त असाल. पण आज मी मस्त नाही आहे मैत्रिणींनो, मला अजिबात आज चांगलं फिलिंग होत नाही आहे आणि माझा आज अजिबात यूट्यूबवर व्हिडिओ करायचाच मूड होत नाही आहे, कारण मी आज तुमच्यासाठी कुठलाच टॉपिक घेऊन आलेले नाही आहे किंवा काहीच तुम्हाला सजेशन पण देणार नाही आहे, कारण खरंच इच्छाच उरली नाही माझी यूट्यूबवर व्हिडिओ करण्याची. हे लोक असे का असतात ना, मला खरंच समजत नाही की का म्हणून ते पुढे जाणाऱ्या व्यक्तीला मागे खेचतात. मला ना इतका म्हणजे संताप पण झालेला आहे आणि इतकं वाईट पण वाटलेलं आहे ना की आपलेच लोक आपल्यालाच मागे खेचतात का, कशासाठी? कोणी जर पुढे प्रगती करत असेल, कोणाचं चांगलं होत असेल तर लोकांना का नाही बघवत ना, हेच मला समजत नाही आहे. त्यामुळे ना मला अजिबात यूट्यूबवर व्हिडिओ करायची इच्छाच राहिलेली नाही आहे. असं वाटतं जसं काही माझा हा शेवटचा व्हिडिओ आहे यूट्यूबवर. नाहीच, इच्छाच उरलेली नाही आहे. मला एक कळत नाही की माझ्या व्हिडिओमध्ये असं काय आहे की जे मला शोभत नाही. म्हणजे अक्षरशः लोक असे म्हटलेले आहे की काय व्हिडिओ करते, शोभतात का? अरे पण मग शोभतात का म्हणजे मी असं करते काय? प्लीज मला कमेंट करा की माझ्या व्हिडिओमध्ये असं काय आहे की जे शोभत नाही, म्हणजे की जे चांगलं नाही आहे, किंवा मी काही घाण दाखवते, काही अश्लील दाखवते का मी नको नको काही करते. प्लीज मला ना सजेस्ट करा, कमेंट करा की मी इथून पुढे यूट्यूबवर व्हिडिओ कंटिन्यू करू की नको करू. कारण ना मला अजिबात म्हणजे असं बॅड कमेंट्स आलेलं सहन नाही होते. आणि ते म्हणजे मला बॅड कमेंट सहन झाल्या असत्या की ज्यांना मी ओळखत नाही आहे किंवा बाहेरचे लोक आहे की ते करतायत तर मी सहन केलं असतं, पण आपलेच लोक, आपलेच जवळचे लोक असं जेव्हा बोलतात ना तेव्हा खरंच मनाला खूप वाईट वाटतं आणि सहन नाही होत. पण जे पण कोणी बोललं आहे ना, मी शपथ सांगते, आज आहे ना मी नाव न घेता व्हिडिओ बनवते, पण नेक्स्ट टाईम जर माझ्या कानावर असं काही आलं तर मी सोडा, माझ्या आधीच माझा नवरा तुम्हाला बघेल. कारण सगळ्यांना माहिती आहे, जेवढे माझे कोणी आहे तेवढ्यांना सगळ्यांना माहिती आहे की माझा नवरा कसा आहे, की जो बायको बद्दल एकही शब्द ऐकून घेणार नाही. आणि मी जेवढी यूट्यूबवर आहे, व्हिडिओ करते किंवा रील्स बनवते तर मी फक्त माझ्या नवऱ्यामुळे बनवते. जर माझ्या नवऱ्यानेच जर मला सपोर्ट केला नसता ना तर मी अजिबात काही बनवलं नसतं. आणि कोणत्या पण बाईला फक्त सपोर्ट कोणाचा हवा असतो? आपल्या नवऱ्याचाच.
ज्या बाईला नवऱ्याचा सपोर्ट पूर्ण असतो ना, ती बाई जग जिंकू शकते असं मला वाटतं आणि जिंकतेच ती बाई. आणि मला अजिबात म्हणजे मी अजिबात तुम्हाला घाबरली नाही आहे की तुम्ही माझ्याबद्दल असं बोलताय तसं बोलताय. अजून माझ्या नवऱ्याने मला जेव्हा सांगितलं की आपल्याबद्दल असं असं बाहेर बोलताय, तर त्यावेळेस माझ्या नवऱ्याला तर संताप झालाच, पण त्यांनी मला अजून सांगितलं की तू अजून व्हिडिओ बनव, अजून छान व्हिडिओ बनव, अजून प्रगती कर, अजून जळू दे लोकांना, जेवढं जळायचं आहे ना तेवढं जळू दे, आपल्याला काही फरक पडत नाही. आणि मी खचले होते की नाही मी बनवणार नाही व्हिडिओ, पण माझ्या नवऱ्याने मला हिंमत दिली, त्यामुळे मी आज पुन्हा व्हिडिओ बनवलाय. म्हणजे ना अशी इच्छा नव्हती होत, पण त्यांच्यामुळे मी पुन्हा बनवायला लागले. आणि मला एक कळत नाही मैत्रिणींनो, मला एकच सांगा, जसं माझं घर आहे, जे तुम्हाला व्हिडिओ दिसतंय तसंच ते असतं. असं नाही की मला व्हिडिओ करण्यापुरता मी तेवढ्या भागाची स्वच्छता करते आणि व्हिडिओ बनवते. माझ्या घरात तुम्हाला कधीच पसारा दिसणार नाही. तुम्ही म्हणजे जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे की कधी पण आपण हिच्या घरी गेलोय तर नक्की स्वच्छ नीट नेटकंच असतं. अरे जे बोलतात ना त्यांच्या घरामध्ये उंदरं फारकती मागतील असे घर आहे, आणि का ते मला बोलतायत मला हेच कळत नाहीये. आणि मी म्हणते की आपलं कोणीच यूट्यूबवर नसताना किंवा सोशल मीडियावर नसताना मी काहीतरी करू बघते, तर तुम्ही मला सपोर्ट करायचं सोडून माझ्याबद्दल इकडे तिकडे गॉसिप करतात, हे योग्य आहे का? आणि जे पण बोलले असतील ना त्यांना कळून जाईल की कोण बोलले कोण नाही बोलले. आणि एवढंही सांगते, जेव्हा आपण तोंडातनं चार वाक्य घाण काढतो ना की ते 100% पसरलेच जातात. पण तुम्हीच जर माझ्या बाबतीत चार वाक्य चांगले बोलले असते ना तर ते माझ्यापर्यंत आलेच नसते. एवढंही मी तुम्हाला सांगते. कोणीही असे ना, पण असतात काही काही की जे चांगलंही बोलतात ते कानावरही ऐकायला येतं, पण जे कोणी वाईट बोलतं ना ते पहिले ऐकू येतं. तर प्लीज मी सांगते तुम्हाला, रिक्वेस्ट करते की असं काहीच बाहेर बोलू नका, कारण माझा नवरा कसा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या नवऱ्याच्या वाट्याला अजिबात जाऊ नका. आणि सगळ्यांना इथून तिथून माहिती आहे की बायकोबद्दल ते एक शब्द पण सहन करत नाही. आणि जर त्यांनी मला परमिशन दिलेली आहे व्हिडिओ करायची, सगळं करायची, तर तुम्ही का मध्ये बोलताय? आणि काय शोभत नाही असं का मी दाखवते की मी म्हणजे माझी पर्सनॅलिटी चांगली नाही आहे का, मी चांगलं बोलत नाही का, मी म्हणजे असे वेगळेच व्हिडिओ बनवते? अहो जेव्हा मी व्हिडिओ बनवते तेव्हा मी माझ्या सासर माहेर दोघांचा विचार करून मी बनवते. मला किंवा कोणाची इज्जत घालवायची नाही आहे किंवा मला कोणाला काही करायचं नाही आहे किंवा कोणी असं कोणाला म्हणायला नको की अरे तुझी बायको असे व्हिडिओ करते, अरे तुझी बहीण तसे व्हिडिओ करते, अहो तुमची सून अशी, असं बोलायला नको म्हणून मी सगळा विचार करून व्हिडिओ बनवते.
तर उलट त्यांना सगळ्यांना फीडबॅक चांगलंच येतंय की नाही, वहिनीचे व्हिडिओ छान आहेत, ताई व्हिडिओ छान बनवते, यूट्यूबवर प्रोग्रेस करते, अरे 6 महिन्यात तिने एवढे छान सबस्क्रायबर्स मिळवलेत, चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी जवळ आलेलं आहे, सगळे म्हणजे त्यांना छान फीडबॅक देत आहे. तर मग तुम्ही का माझ्याबद्दल असं घाण पसरवताय बाहेर? मला खरंच कळत नाहीये. आणि ना प्लीज असं बोलून आहे ना, म्हणजे मला डिमोटिव्ह करण्यापेक्षा ना प्लीज मला मोटिवेशन द्या की तुम्ही मला सांगा की तू याच्यावर व्हिडिओ बनव, त्याच्यावर बनव, तुझा हा व्हिडिओ छान आहे, तो व्हिडिओ छान आहे. असं बोलल्याने मला अजून म्हणजे प्रोत्साहन येणार आहे. पण तुम्ही असं घाण बोलून का मला हे करताय? आणि मी एक सांगते, हो आहेत माझे खूप सारे ओळखीतले रिलेटिव्ज आहेत की जे मला भेटले की प्रोत्साहनच देतात, ते मला छानच सांगतात आणि मला सजेस्ट पण करतात, तू हे कर, ते कर, किंवा हा व्हिडिओ घाण झाला, तो व्हिडिओ तसा झाला, हे थंबनेल असं द्यायला पाहिजे होतं. त्यांना नॉलेज नाही आहे यूट्यूबचं, पण ते मला सपोर्ट करतात, ते मला येऊन सांगतात. तीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. अरे अनाडी अनाडी लोक येऊन मला चांगलं सांगतायत, तुम्ही सुशिक्षित शिकलेले लोक असं बाहेर बोलतायत. खरंच मला ना अजिबात यूट्यूबवर यायची इच्छा राहिली नाही किंवा व्हिडिओ बनवायची इच्छा राहिली नाही. आणि मी एवढंही सांगते की आता येऊन तुम्ही कमेंट्स रीड करा की मला कशा कमेंट्स येत आहे. तुम्ही म्हणाल की नाही किरण तू बरोबर होती आणि आम्ही चुकीचं होतं. आणि अरे या ना तुम्ही पण व्हिडिओज करा, तुम्ही पण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करा, तुम्हीही कॅमेरा समोर या. मी काही नाही म्हणते का तुम्हाला की तुम्ही व्हिडिओज करू नका? तर तुमचीच पर्सनॅलिटी तशी नाही आहे, तुम्ही कॅमेरासमोर येऊ शकत नाही आहे, तर दुसऱ्याला का मागे खेचताय? जो पुढे जातोय त्याला जाऊ द्या, त्याला सपोर्ट करा आणि त्याचं भरभरून कौतुक करा. नाही कौतुक करू शकत तर निदान डिमोटिव्ह पण करू नका. बस मला एवढंच म्हणायचं, ही लास्ट वॉर्निंग आहे आणि फर्स्ट टाईम मला कोणाकडनं तरी असं ऐकायला भेटलेलं आहे. आजपर्यंत कोणीच मला असं मागून तरी काही बोललेलं नाही आहे, त्यामुळे मी आज नाव न घेता व्हिडिओ केलेला आहे. जर नेक्स्ट टाईम मला ऐकायला भेटलं तर मी नाव घ्यायला पण चुकणार नाही. तर मैत्रिणींनो, मला नक्की सांगा मी व्हिडिओ कंटिन्यू करू की नको करू, की इथंच माझं स्टॉप करू. आणि हां, जर मला माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे ना, मी कोणालाच घाबरत नाही. करा, तुम्हाला किती वाईट बोलायचं आहे तेवढं बोला, काय करायचं आहे ते करा, मी तुम्हाला घाबरत नाही. बस मला एवढंच बोलायचं आहे. जास्त बोलून मला पण माझ्या व्ह्युअर्सला म्हणजे नाराज करायचं नाही आहे किंवा त्यांचा व्हिडिओ बघण्याचा मूड घालवायचा नाही आहे, कारण त्यांना फर्स्ट टाईम माझा असा व्हिडिओ आलेला आहे की मी एकदम नाराज होऊन काहीतरी बोलते. तर प्लीज हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे असा, आणि मला नक्की सपोर्ट करा आणि तुमचं असंच प्रेम आणि आशीर्वाद माझ्या मागे असू द्या. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर. आणि हा सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.